आणि आता एक बातमी आहे शरद पवारांच्या गटातनं. चहापानावर विरोधी पक्षानं बहिष्कार टाकला, मात्र शरद पवारांच्या आमदारांची या पत्रावर सही नाहीये. चहापानावर विरोधी पक्षानं बहिष्कार तर टाकलेला आहे, मात्र शरद पवारांच्या आमदारांची या पत्रावर सही नसल्याचं कळत आहे. शरद पवार गटाचे आमदार त्यामुळे या कार्यक्रमाला हजर राहणार का, हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेत. विशाल, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, नक्कीच हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगानं विरोधकांच्या समन्वयाच्या बाबतीत नेमका समन्वय आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण का आजची विरोधकांची जी बैठक होती या बैठकीमध्ये सभागृहातील एकही नेता या बैठकीला उपस्थित नव्हता. माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे या बैठकीला उपस्थित होते, मात्र ते सध्या विधानसभेचे किंवा विधान परिषदेचे सदस्य नाही आहेत. मात्र इतर कोणताही मोठा नेता हा या बैठकीमध्ये येऊ शकला नाही. आणि त्यानंतर जे सरकारला बहिष आम्ही बहिष्कार का टाकतो याचं पत्र जे सरकारला दिलं जातं या पत्रावरती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या एकाही नेत्याची सही जी आहे ही राहिलेली नाहीये. एक उत्तर असं देण्यात आलं होतं की इंडिगो ह्या सगळ्या फ्लाईटचा गोंधळ चालू आहे आणि त्यामुळे काही लोक या ठिकाणी वेळेवर पोहोचू शकले नाहीत, अशा पद्धतीचं जरी उत्तर देत असले तरी नेमका विरोधकांमध्ये समन्वय आहे की नाही हा आजच्या घडीला प्रश्न जो आहे हा आता निर्माण झालेला आहे. आणि जे पत्र मुख्यमंत्र्यांना विरोधकांकडून देण्यात आलेलं आहे या पत्रावरती फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसच्याच नेत्यांच्या सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे इथून पुढच्या चर्चा ज्या होत आहेत, अनिल देशमुखांनी जरी उपस्थिती लावली तरी इतर कोणी मोठा नेता का आला नाही हा प्रश्न मात्र अद्यापही अनुत्तरित आहे.
निश्चितच विशाल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.